महापालिकेच्या आयुक्तपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर मनिषा खत्री यांनी पंचवटी भागात पाहणी दौरा केला. येणारा कुंभमेळा, रामकाल पथ आणि नमामी गोदा प्रकल्पाच्या दृष्टीनं त्यांनी पाहणी केली. गोदावरी नदीकाठ, होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतरगृह, सीता गुंफा, काळाराम मंदिर, त्यालगतचा शाही मार्ग परिसर, शिवाय श्रीराम उद्यान ते रामकुंडपर्यंतचा रस्ता आदी ठिकाणांची त्यांनी पाहणी केली. या परिसराचा त्वरेनं विकास कसा होईल याविषयी प्रशासक त्या आयुक्त मनिषा खत्री यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. स्थानिक अर्थव्यवस्थेची वाढ आणि शाश्वत पर्यटन योजनेअंतर्गत पर्यटकांना सुखद अनुभव मिळणं गरजेचं असल्याचं त्या म्हणाल्या. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, डॉक्टर आवेश पलोड, संदेश शिंदे आणि अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.